हॅलो गायज, तर आज आपण दिवाळी स्पेशल चिवडा बनवणार आहोत. तर यासाठी मी आता इथे मुरमुरे घेतलेले आहेत. तुम्ही ते चपटे पोहे वगैरेही घेऊ शकता. तर माझ्याकडे आता हेच अवेलेबल होते म्हणून मी घेतलेले आहेत. तर हे मी 2 पॅकेट घेतलेले आहेत. एक पॅकेट 200 ग्रॅमचं होतं. तर चला तर मग आता आपण चिवडा बनवायला सुरुवात करूया. तर तुम्हाला हवे असेल तर क्वांटिटी तुम्ही वाढवू शकता किंवा कमीही करू शकता. तर इथे आता बघा चिवड्यात टाकण्यासाठी आपण काय काय सामग्री घेतलेली आहे. इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, तुम्ही विकतचेही घेऊ शकता, हे घरगुती आहेत. इथे लाल तिखट आहे, कढीपत्ता आहे, सुकं खोबरं बारीक बारीक कापलेलं आहे, ही फुटाणा डाळ आहे, काजू, मीठ, हळद, मोहरी, जिरं, हे बाहेरचं विकतचं शेंगदाणे आहेत, हे लसूण आणि हा गरम मसाला आहे. तर ह्या गरम मसाल्याच्या ऐवजी तुम्ही चकली मसालाही यूज करू शकता कोणत्याही कंपनीचा. तर इथे मी आता तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे, त्यामध्ये आपण जे शेंगदाणे वगैरे आहेत ते आधी भाजून घेणार आहे. तर इथे बघा एकदम लो फ्लेमवरती कोमट तेल गरम झाल्यानंतर इथे मी त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकलेत. तर हे आपण लो फ्लेमवरती भाजून घेणार आहे, कारण आपल्याला ते आतपर्यंत व्यवस्थित भाजायला हवेत, क्रिस्पी व्हायला हवेत. तर बघू शकता एक 4 ते 5 मिनिटांनंतर किती छान हे शेंगदाणे फसफसलेले आहेत, आतपर्यंत व्यवस्थित भाजलेले आहेत. ते आपण आता काढून घेऊया. तर ह्याच्यामध्ये आता आपण हे सुकं खोबरं जे कापून घेतलेलं होतं तेही आपण भाजून घ्यायचं आहे. तर आपल्याला ह्याला जास्त लाल करायचं नाही आहे, म्हणजे जास्त करपायचं नाही आहे, ह्या कलरवरती काढून घेऊया. तर बघू शकता जास्त करपलं तर नंतर त्याचा करपटपणा लागतो. हे फुटाणे आहेत, हे तर अगदी कमी एक मिनटं पुरेसं आहे तुम्ही भाजायसाठी किंवा अर्धा मिनिट, कारण हे ऑलरेडी आपल्याला भाजलेलेच मिळतात, त्यामुळे तुम्ही हे कमी भाजा फुटाणे. ह्याच्याऐवजी जर तुमच्याकडे फुटाणा डाळ असेल तर तीही तुम्ही यूज करू शकता. इथे आपण काजू घेतलेला आहे, तर काजूही आपल्याला असंच भाजून घ्यायचं आहे, थोडं लालसर होईपर्यंत. इथे बघू शकता ह्या स्टेजला मी ह्याला काढते. तर आता हे तेल गरम जे आहे ते त्यातलं आपण थोडं तेल काढून ठेवलेलं आहे आणि उरलेल्या तेलात आपण बाकीचा मसाला आपण भाजून घ्यायचा आहे. हे बघा परत एकदा तेल आपलं गरम झालं, म्हणजे जास्त गरम हाय फ्लेमवरती एकदम कडक धूर निघेपर्यंत करायचं नाही आहे. थोडंसं परत एकदा गरम करून त्याच्यामध्ये आपण आता मोहरी टाकलेल.
बघा, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं, जो आपण कढीपत्ता, इथे मी सुकलेला कढीपत्ता यूज करते, माझ्याकडे तोच होता, तुम्ही ह्याच्याऐवजी हिरवा कढीपत्ता यूज करा. आणि हा जो आपण लसूण घेतलेला होता तो मी थोडासा ठेचून घेतलेला आहे आणि आता तो त्या ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. म्हणजे एक लसणाचा फ्लेवर खूप छान येतो आपल्या चिवड्यामध्ये. तर हा आपल्याला तेलामध्ये टाकायच्या आधी थोडासा ठेचून घ्यायचा आहे. इथे मीठ टाकलंय मी आता ह्या स्टेजलाच. लसूण तुम्हाला पूर्णपणे सोलायची गरज नाहीये, लसणाच्या पाकळ्या फक्त त्याचा वरचा जो म्हणजे पापिद्रा असतोय तो फक्त तुम्ही थोडा थोडा काढून घेतला तरीही चालेल किंवा तसाच घ्या. आणि हे थोडा वेळ आपल्याला लो फ्लेमवरती फक्त भाजून घ्यायचं आहे, जास्त भाजायचं नाहीये, नाहीतर ते तेलामध्ये करपणार आहे. आणि नंतर त्याच्यामध्ये आपण हे सगळं लो फ्लेमवरतीच करतोय. त्याच्यामध्ये आपण 1 चमचाभर हळद, लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका, म्हणजे कमी तिखट खात असेल तर कमी जास्त वगैरे. आणि हा मी येथे गरम मसाला 2 ते 3 चमचे घातलेला आहे, म्हणजे मोठे 2 ते 3 चमचे आहे. तुमच्याकडे याच्याऐवजी चकली मसाला असेल तर तो तुम्ही यूज करा. ह्या स्टेजला मी आता गॅस बंद केलेला आहे आणि हा सगळा मसाला आपण भाजून घ्यायचा आहे. पण आठवणीने या स्टेजला तुम्ही गॅस बंद करा, नाहीतर तुमचा मसाला करपू शकतो. आता हे बघा, इथे मुरमुरे आहेत, तर या मुरमुऱ्यामध्ये हा जो आपण मसाला भाजून घेतलेला आहे तो असाच आपण टाकायचा आहे. पण इथे तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की हा जेव्हा तुम्ही मसाला भाजताय तेव्हा पूर्णपणे तो लो फ्लेमवरती भाजायचा आहे, नाहीतर तुमचा मसाला करपू शकतो आणि मसाला करपल्यानंतर तुमचा जो चिवडा आहे तो पूर्ण करपट लागू शकतो, छान लागणार नाहीये. आणि त्याच्यानंतर जे आधी आपण सगळे बेदाणे वगैरे भाजून घेतलेले होते ते आपण आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि जी आपण शेंगदाणे घेतलेले होते, विकतचे होते थोडेसे, ते तुम्ही ऑप्शनल आहे, म्हणजे तुमच्याकडे असेल तर घ्या, नसेल तर नाही घेतले तरीही चालेल. तर ते तसेच मी टाकणार आहे कारण ते ऑलरेडी भाजलेले आहेत त्यामुळे. आणि आता हे सगळं आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघू शकताय किती छान आपला चिवडा झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये मिठाची किंवा तिखट, लाल तिखटाची क्वांटिटी तुम्ही वाढवू किंवा कमी करू शकता तुमच्या चवीनुसार. तर चिवडा असेल तो नेहमी तिखटच थोडा खायला छान वाटतो. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार यातील काही सामग्री कमी जास्त करू शकता आणि व्यवस्थित तुम्ही हाताने असा एकत्र करून घ्या. तर इथे बघू शकता आपले जे मुरमुरे आहेत ते किती क्रिस्पी आहेत, म्हणून मी ह्या मुरमुऱ्यांना गरम केलेलं नाहीये, नाहीतर ते घालून करपू शकतात आणि पूर्ण मुरमुऱ्यांना म्हणजे किंवा तुमच्या चिवड्याला पूर्ण करपट असा वास लागू शकतो. तुमचे जर मुरमुरे किंवा चिवडा तुमचा जर मऊ असेल तर तुम्ही ह्या स्टेजला एक थोडा वेळ लो गॅसवरती तुम्ही त्याला गरम करायला ठेवा आणि एक 5 मिनटं हलवत हलवत गरम करा. फक्त याची काळजी घ्या की करपू नये.
आणि आता बघू शकता किती छान आपला चिवडा तयार झालेला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास माझं चॅनेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.